नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्रम स्वागत करतो तुमचं ओवी ॲग्रो ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत ओवी ॲग्रो शेती जगत ह्या चॅनलच्या माध्यमातून माझं पर्सनल ब्लॉग असतील किंवा विविध कांदा पिकातले यशोगाथा असतील ह्याविषयी आपण व्हिडिओ केलेला आहे. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव चेंज करणार आहे. तर चॅनलचं नाव हे युवा महाराष्ट्र न्यूज असं आपण नाव देतो आहे. युवा महाराष्ट्र न्यूज हे नाव का देतो आहे आपण? तर आपला चॅनल विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आणि आपलं नशीब आजमावणाऱ्या विविध युवकांकडे आपण आपल्या युवा महाराष्ट्र न्यूज ह्या चॅनलच्या माध्यमातून जाणार आहे. त्यांचे विविध प्रश्न आपल्या युवा महाराष्ट्र न्यूज ह्या व्यासपीठामार्फत आपण मांडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, युवा महाराष्ट्र न्यूज ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पूर्ण शेतात आता थोडं जरी पाणी वाढलं तर तुम्ही माझ्याखाली बघू शकताय, एक 4 ते 5 फूट जरी पाणी वाढलं तर इथलं पूर्ण शेत पाण्याखाली जाणार आहे. तर येथील शेतकरी आहेत काही, त्यांच्यासोबत आपण ह्याविषयी थोडी चर्चा करणार आहे. तर यापुढे बोला, काय तुमचा आता मकाचा प्लॉट पाण्याखाली गेला, एवढा खर्च केला, काय म्हणणं आहे तुमचं?
एक महिना दीड महिना झाला ही मकाचा प्लॉट आहे. कमीत कमी 1 एकर मका आहे. तुम्ही बघू शकता, बघा बघा, ही पूर्ण प्लॉट गेलेला आहे. आज गुरांना बघितलं तर चारा नाही. आज आम्ही शेतकरी बांधव आज पूर्ण पाण्याखाली चालला आहे. तर आमची एवढीच विनंती आहे की तलाठी असेल, सर्कल असेल, या माध्यमातून आमच्या पिकाचा पंचनामा करावा व आम्हाला काय असेल ते आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून आमचं पशुधन जगलं पाहिजे. आणि जर ही सत्य घटना जर बघायची असेल तर तुम्ही सध्या बघत असाल, बघा ही शेती आहे.
झूम करा इकडं.
आणि तुम्ही बघा ही दावा ही गोल आहे, बघा ही मकाचा प्लॉट आहे. त्याला एक 4 फवारण्या झालेत, 4 पोती खत झाले आणि पूर्ण 1 एकर प्लॉट आमचा मकाचा पूर्ण पाण्याखाली गेला आहे आणि पूर्ण आमचं नदीकाठ क्षेत्र आहे.
त्याही सोडवून घेतल्या. आता वैरण बी तोडले, पण आता वैरणीत बी पाणी शिरलं. इकडं वर मका आहे, खाली पेरू आहे. पेरूतनी ही सध्या पाणी आहे.
वैरण मोठी मोठं नुकसान होऊ शकते तुमचं. काय विषय म्हणजे शासनाला काय तुमची काय मागणी आहे का काय? नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी विक्रम घुले. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं बघू शकता ही माण नदी. तर काल परवापासून किंवा 13 तारखेपासून जो पाऊस सगळी पूर्ण महाराष्ट्रात भरपूर पाऊस झाला, त्याचा परिणाम आज माण नदीच्या पाणी पातळीत भरपूर वाढ झाली आणि पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. तर येथील पूर्ण शेतात आता थोडं जरी पाणी वाढलं तर तुम्ही माझ्याखाली बघू शकताय, एक 4 ते 5 फूट जरी पाणी वाढलं तर येथील पूर्ण शेत पाण्याखाली जाणार आहे. तर येथील शेतकरी आहेत काही, त्यांच्यासोबत आपण ह्याविषयी थोडी चर्चा करणार आहे. तर यापुढे काय परिस्थिती, कधी पाणी वाढले काय?
पाणी अचानकच आलेलं आहे सकाळी 10 वाजता. आम्हाला पण माहित नव्हतं पहिलं पाणी थोडं आहे थोडं आहे म्हणत होती, पण सकाळी अचानकच एक जणाचा फोन आला की पाणी लय आलंय नदीला. बघतोय तर खाली पेट्यांनाही पाणी लागलेलं होतं. मग पेट्यावरनं लाईट बंद करून पेट्याही सोडवून घेतल्या. आता वैरण बी तोडले, पण आता वैरणीत बी पाणी शिरलं. इकडं वर मका आहे, खाली पेरू आहे. पेरूतनी ही सध्या पाणी.
वैरण मोठे मोठं नुकसान होऊ शकते तुमचं. काय विषय म्हणजे शासनाला काय तुमची काय मागणी आहे का काय?
शासनाला एकच सांगणं आहे की आमचंही नुकसान भरपाई द्यावी.
नुकसान भरपाई मागणी.
हा, कारण पाणी आता ह्यात शिरल्यावर ही राहत नाही काय.
बरोबर आहे, पूर्ण नुकसान होणार आहे.
खाली पेरू आहे, तिकडं वर मका आहे, इथं वैरण आहे ज्वारीची.
तर पाठीमागं फिरवून दाखवा तुम्ही सगळं.
तर सध्या पाणी खाली शिरलं इथं वैरणीत.
काय काय तुमचं पाण्यात जाणार आहे. हा, ही पूर्ण वैरणीत तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही, हे पूर्ण वैरणीत पाणी शिरलंय. अजून पण भरपूर इथून पुढं भरपूर मानकाटला प्लॉट आहे, तर भरपूर वैरण असेल, ऊस असेल, काही जणांच्या बागा आहेत त्या, तर त्या पूर्ण पाण्याखाली गेल्यानंतर शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. तर आपण मगाशी इथून 1 किलोमीटर पाठीमागं होतो मानकाटाला. तर आता आपण आलोय चिचुंबे गावाच्या पायथ्याला. तर चिचुंबे गावाच्या पायथ्याला आपण बघू शकताय हा मकाचा प्लॉट आहे. जवळजवळ डोक्याएवढा मकाचा प्लॉट आहे, अक्षरशः पाण्यात गेलाय. येथील शेतकरी आहेत, त्यांचा हा मकाचा प्लॉट आहे. तर ह्यांना बोलूया आपण नेमकं काय त्यांची परिस्थिती आहे, काय त्यांचं म्हणणं आहे. तर बोला, काय तुमचा आता मकाचा प्लॉट पाण्याखाली गेला, एवढा खर्च केला, काय म्हणणं आहे तुमचं?
एक महिना दीड महिना झाला ही मकाचा प्लॉट आहे. कमीत कमी 1 एकर मका आहे. तुम्ही बघू शकता बघा बघा ही पूर्ण प्लॉट गेलेला आहे. आज गुरांना बघितलं तर चारा नाही. आज आम्ही शेतकरी बांधव आज पूर्ण पाण्याखाली चालला आहे. तर आमची एवढीच विनंती आहे की तलाठी असेल, सर्कल असेल, या माध्यमातून आमच्या पिकाचा पंचनामा करावा व आम्हाला काय असेल ते आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून आमचं पशुधन जगलं पाहिजे. आणि जर ही सत्य घटना जर बघायची असेल तर तुम्ही सध्या बघत असाल बघा ही शेती आहे आणि तुम्ही बघा ही दावा ही गोल आहे, बघा ही मकाचा प्लॉट आहे.
झूम करा इकडं.
त्याला एक 4 फवारण्या झालेत, 4 पोती खत झाले आणि पूर्ण 1 एकर प्लॉट आमचा मकाचा पूर्ण पाण्याखाली गेला आहे आणि पूर्ण आमचं नदीकाठ क्षेत्र आहे.
तर दर्शक हो, आता ही बघू शकता पूर्ण विषय संपल्यात जमा आहे मकाचा. आता धड ही मका काढायला पण येत नाही आणि आता थोडं पाणी आटलं, 4-5 दिवसात जर का समजा पाणी आटलं तर मका खालनं अक्षरशः कुजून जाणार आहे पूर्ण. तर ही मानकाटची परिस्थिती, ह्यातल्या शेतकऱ्यांची ही मागणी आहे की येथील सगळं पंचनामा व्हायला पाहिजे तर आणि पंचनामा होऊन भरपाईची पुढची प्रोसेस व्हायला पाहिजे. तर पुढं वैरण पण आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे की जे काय असेल माझं एकच प्रशासनाला मागणं आहे, प्रशासनानं तातडी तातडी दखल घेऊन आमच्या शेतकरी बांधवांना, माझा एक मकाचा प्लॉट असेल तर पण सर्वसामान्य शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झाले नदीकाठला. तुम्ही जर ह्या भागात गेला तर कोणाचे ऊस असेल, कोणाचे पडवळ असेल, हे बऱ्याच गोष्टी आज पाण्याखाली गेले ते. आणि पंढरपूर तहसील कार्यालयात जे कोण तलाठी असतील किंवा तहसीलदार असतील त्यांनी आमच्या गावात येऊन पाहणी करून तातडीची आम्हाला मदत द्यावी, एवढी विनंती.
आणि पंचनामा करून पूर्ण येथील मदत द्यावी, येथील शेतकऱ्यांची मागणी. तर आपण दोन ठिकाणी आढावा घेतला, मानकाठच्या पिकं पाण्याखाली गेलेली. तर आपण मगाशी तिथं बघितलं वैरण असेल, पेरूची बाग असेल. आता आपण इथे एक छोटा व्हिडिओ बघितला, बारकी वैरण असेल. आता ही चिचुंबीची स्मशानभूमी, ती स्मशानभूमीसुद्धा पाण्यात गेली. आता ही पाठीमागचा माया प्लॉट आहे, मकाचा प्लॉट अक्षरशः पाण्यात गेला आहे. इथनं पुढं पण मी अजून काय बघितलेलं नाही, पण इथनं पुढं पण भरपूर प्लॉट आहेत. किती शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल काही तसे अंदाज सांगता येणार नाही. तर माझी प्रशासनाला युवा महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून इतकीच विनंती आहे की शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी आणि तुमचं कोण तलाठी असेल किंवा सर्कल यांच्या माध्यमातून पंचनामा व्हावा आणि शेतकऱ्यांना मदत मिळावी. कारण आपला शेतकरी जगला तरच पुढचं पिढी जगणार आहे.